माझं नाव नामदेव वाघाजी गायकवाड, राहणार दरेगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर. मुलाचं नाव शंकर नामदेव गायकवाड. याला ज्यावेळेस मी अ, पोटासाठी अ, गडकरी हॉस्पिटलला नेलं, कारण त्याला पचा अ, थोडं अन्नपचन वाजणी आणि तो जेवाजणी काहीच. तर मग नंतर तिथं ज्यावेळेस दाखवलं मी त्या सरांना, मंत्री सरचा मला पत्ता दिला का बा तू अशा अशा अ, गंगा मेडिकलजवळ ते संध्याकाळी सहा वाजता येत्या, तू तिथं जाय आणि अ, याला एकदा त्याला दाखव. मी म्हणलं त्या सराला काहून दाखवायचं? ते म्हणजे नंबर एकचे डॉक्टर आहे, तू एक वेळेस त्याला अ, जाऊन दाखव, म्हणजे अ, या- याच्यावर शंभर टक्के काहीतरी विलाज करतील. म्हणून मग मी तिथं गंगा मेडिकलला सहा वाजता तिथं आलो. तिथं आल्याच्या नंतर सरनं त्याला बघितलं. बघितल्याच्या नंतर त्याला अ, सर म्हणे बाबा असं अशा गोळ्या घेऊन आपण त्याला ट्रीटमेंट करू, काय याचा रिस्पॉन्स काय देतो हे शरीर, कारण या- या- याचं पूर्ण शरीर निकामी झालं होतं, म्हणजे उभा विरायच्या स्थितीत नव्हता तो. अ, गोळ्या औषध दिल्या सरांना, कारण तो जेवतच नव्हता, का- एक घास बी खात नव्हता. मग ते गोळी मी संध्याकाळी घरी गेल्याच नंतर त्याला दिली, तर रात्रीच्या तो बारा वाजता उठून जेवला, डायरेक्ट त्याच्या हाताने जेवला. जेवला तर ते आठच दिवसामध्ये त्याला दमादमानं त्या गोळ्या अ, सूट झाल्या आणि तो अ, व्यवस्थित अ, जेवाला आणि संडास त्याची थांबून गेली. थांबल्याच्या नंतर तो अ, असं घरात फिरायचाही सुद्धा नाही, नीस ती मान खाली टाकून द्यायचं. मग त्याच्या बाद त्याला या गोळ्या दिल्याच नंतर तो चालू फिरायला लागला. तर मी तीन वेळेस सरांना दाखवलं. दाखवल्याच्या नंतर एकदम तो क्लिअर झाला. तर सरना त्याचं गावामध्ये इतकं कौतुक आहे का बाबा हे अं, याला कोण त्या अं, डॉक्टरच्या अंगात दाखवलं, तर त्याच्या हजार लोकांना माझ्या माझ्याकडून पत्ता घेतला का बाबा त्या सराचं मला आम्हाला एक वेळेस भेट घ्यायची म्हणून. पुऱ्या गावात फेमस तो शंकर म्हणलं तर पुऱ्या अख्ख्या गावात त्याला अं, ओळखत्या लोक, इतकी त्याची ते आहे. तर मग स सरना ज्यावेळेस त्याला ही ट्रीटमेंट केली तर एकदम तो क्लिअर झाला आणि समजा व्यवस्थित ते व्हायला लागलं. आता सरनं त्याला काही न घेता त्याच्या आता बी त्याला गोळ्या औषध देऊन टाकले.